यवतमाळ जिल्ह्याच्या महागाव तालुक्यातील चिल्ली शिवारातील एका घरात 6 जणांच्या टोळक्याने सशस्त्र दरोडा घातला. यात घरातील 2 महिलांना मारहाण करून 30 लाख रोखसह 175 ग्रॅम सोन्याचा ऐवज असा एकूण 38,50,000चा मुद्देमाल पळविल्याची घटना रविवारच्या मध्यरात्री दरम्यान घडली. संतोष कुमार मनोहर पांडे असे फिर्यादीचे नाव आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार संतोष कुमार हे उमरखेड येथे राहतात. महागाव तालुक्यातील चिल्ली इजारा येथे गावापासून 3 किलोमीटर अंतरावर शेतात त्यांचे फार्म हाऊस आहे. घटनेच्या दिवशी फार्म हाऊसमध्ये फिर्यादीची बहीण कृष्णा मनोहर पांडे व सविता सुभाष तिवारी या दोघी होत्या. दरम्यान रात्री 11:30 वाजताच्या सुमारास 6 जणांच्या अज्ञात टोळक्यांनी पांडे यांच्या घरात सशस्त्र दरोडा घातला. यावेळी घरातील कृष्णा व सविता यांना धारदार शस्त्राचा धाक दाखवून मारहाण केली. त्यानंतर घरातील 170 ग्रॅम सोन्याचे दागिने व 30 लाख रुपयाची रोख असा एकूण 38,50,000चा मुद्देमाल घेऊन दरोडेखोर पसार झाले. घटनेनंतर कृष्णा हिने सदर माहिती फिर्यादी भाऊ संतोष कुमार याला दिली. घटनेची माहिती मिळताच महागाव पोलिसांनी घटनास्थळ गाठून पाहणी केली. त्या पाठोपाठ अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, SDPO Mahagaon ठाणेदार जाधव, API Sarkate यांच्यासह LCB पथक यांनी घटनास्थळाला भेट दिली. यावेळी डॉग स्क्वॉड तसेच ठसे तज्ज्ञांनी घटनास्थळी पंचनामा केला. घटनेचा अधिक तपास महागाव पोलीस करीत आहेत.